येशू चांगला आहे, येशू चांगला आहे. God is good. Yes. निश्चित परमेश्वर आजच्या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करेल. आमेन. जाऊया देवाच्या वचनाकडं आणि ज्या वचनाकडे आपण मनन करत आहोत ते वचन आहे गलतीकरांस पत्र याचा तिसरा अध्याय वचन चौदा, Galatian chapter three verse fourteen. या वचनावर आपण मनन करत आहोत आणि आपला विषय आहे ख्रिस्त येशूमध्ये अब्रामाचा आशीर्वाद.
ह्यात उद्देश हा की
यात देवाचा उद्देश हाच आहे की
अब्रामाला दिलेला आशीर्वाद
अब्रामाला दिलेला आशीर्वाद
ख्रिस्त येशूमध्ये
ख्रिस्त येशूमध्ये
परराष्ट्रीयांना मिळावा,
परराष्ट्रीयांना मिळावा.
म्हणजे आपणाला
म्हणजे आपणाला, म्हणा आपणाला, मला, हा हम्म
आपणाला मला विश्वासाच्या द्वारे
येशूवरील विश्वासाच्या द्वारे
आत्म्याविषयीचे
आत्म्याविषयीचे अभिवचन मिळावं.
अभिवचन मिळावे.
आमेन, हालेलुया. यात देवाचा उद्देश, ह्यात म्हणजे कशात, तर येशू ख्रिस्ताच्या त्या महान बलिदानामध्ये, येशूच्या मरणामध्ये, येशूच्या क्रूस खांबावरती घेतलेल्या शापित मरणाद्वारे, येशूने वाहिलेल्या शरीरातील रक्ताच्या द्वारे, येशूने घेतलेल्या मरणाच्या द्वारे, येशू ज्या प्रकारे मेला आणि कबरेतून तिसऱ्या दिवशी उठला, यात देवाचा उद्देश हा आहे की अब्रामाला दिलेला आशीर्वाद ख्रिस्त येशूमध्ये तुम्हाला, मला आणि या जगातील प्रत्येक मानवजातीला मिळावा. आमेन, हालेलुया. पण आज आशीर्वाद म्हटल्यानंतर लोकांना आशीर्वादामध्ये एकच गोष्टी दिसती, ती म्हणजे मालपाणी. चांगला पैसा, चांगलं घर, चांगलं फ्युचर याला आशीर्वाद म्हणतात. पण आशीर्वादाच्या कॅटेगरीमध्ये त्याला भौतिक आशीर्वाद म्हणतात. आशीर्वादाचे पाच पैलू आहेत, ज्याचा पहिला पैलू सांगतो की आत्मिक आशीर्वाद, स्पिरिच्युअल ब्लेसिंग. दुसरा आशीर्वाद येतो मानसिक आशीर्वाद, मेंटली ब्लेसिंग. आज लोकांकडे धन दौलत आहे, परंतु मेंटली आज गरीब आहेत, ते कर्जबाजारी आहेत मेंटली. म्हणून बीपीची गोळी खा, याची गोळी खा, तरी पण ते वर होते किंवा खाली होते, मध्ये काय येत नाहीये. तिसरा आशीर्वाद आहे शारीरिक आशीर्वाद, ज्याला चंगाई आपण म्हणतो. चौथा आशीर्वाद आहे भौतिक आशीर्वाद, धन दौलतचा आशीर्वाद. आणि पाचवा आशीर्वाद म्हणजे कौटुंबिक आशीर्वाद, कौटुंबिक सुख. पण आज आशीर्वादामध्ये आज जगाला ख्रिश्चन चर्चेसमधून फक्त चंगाई, बरकत, भविष्यवाणी, तेल पाणी, भविष्यवाणी याच्यातच गुंतवून ठेवले. पण बायबल गलती तीन चौदा मध्ये सांगतं की देवाने आपल्या पुत्राला वधस्तंभावरती बलिदान करण्यामागचा उद्देश हा आहे की त्या ख्रिस्त येशूमध्ये जे कोणी पण त्याच्यावर विश्वास ठेवतील त्यांना अब्रामाचा आशीर्वाद मिळावा.
अब्रामाचा आशीर्वाद हा साधारण आशीर्वाद नाहीये. अब्रामाचा आशीर्वाद मिळण्यासाठी तुम्हाला आणि मला अब्रामाच्या विश्वासाची कृती पण करणं गरजेचं आहे. मला अब्रामाचा आशीर्वाद असाच मिळणार नाही. अब्रामाच्या मध्ये ज्या महत्वाच्या गोष्टी होत्या त्याच्यापैकी आम्ही महत्वाच्या गोष्टी पाहून झालेल्या आहे. अब्रामामध्ये पहिली गोष्ट काय होती? कोणती गोष्ट होती? सातत्य. ते सातत्य, कन्सिस्टन्सी. त्याच्या समोर जरी प्रश्न होते, त्याच्या समोर अभिवचनाप्रमाणे घडलं नव्हतं, त्याच्या समोर लोकांच्या गोष्टी कानावर येत होत्या, त्याच्या समोर चोवीस वर्ष झाले तरी देवाने सांगितल्याप्रमाणे मूलबाळ झालं नाही, परंतु बायबल सांगतं अब्रामामध्ये सातत्य होतं आणि त्या सातत्यामुळे तो सात्विकपणा शिकला. त्या सात्विकपणामुळं तो स्थिर झाला आणि त्या स्थिरतेमुळं तो सिद्ध झाला. आज तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये जर ते सातत्य नसल तर सातत्य म्हणजे परिस्थिती कशी असो मी येशूच्या मागे चालेल, मी येशूच्या मागे चालेल. कितने संकट मुझ में रहे, कितने ही बोझ रहे, कितने कष्टों में डूब गया, हार मैं ना मानूंगा. तेरा नाम काफी है, तेरा शब्द काफी है, तेरी नजर काफी है, तेरी छाया काफी है, तुम रहने से मुझे काफी है यीशु, तेरे पीछे पीछे चलूंगा मैं यीशु. ये गीत मुझे ऐसा लगता है कि अब्राहम ने उस वक्त गाया होगा. हालेलुया. क्योंकि उसको जो चाहिए था उसके लिए चौबीस साल बीत गए तो भी नहीं मिला. चोवीस वर्ष झाले तर मिळालं नाही, तरी सुद्धा तो म्हणतोय की तुझं नाव काफी आहे, तुझं वचन काफी आहे, तुझी नजर काफी आहे, तुझी छाया काफी आहे, मी तुझ्या मागे चालत राहील. ते सातत्य, ती सात्विकपणा आणि त्यानंतर आलेली स्थिरता त्याला एक सिद्ध मनुष्य बनवते. लगेच कुणीतरी भविष्यवाणी केली आणि कुणीतरी डोक्यावर हात ठेवल्याने परिस्थिती बदलणार नाही. तुम्हाला त्या प्रोसेसमधून, त्या प्रक्रियेतून जावं लागल. तुमचं जेवण लगेच भात बनवण्यासाठी लगेच तांदूळ टाकल्याबरोबर होत नाही, त्याला पण काहीतरी शिट्टी द्यावी लागते, मीठ टाकावं लागतं, वाट बघायला लागते, तेव्हा तो भात तयार होतो. किती पण भारी असू दे मग तो तांदूळ, ती प्रोसेस आहे. त्या प्रोसेसमधून गेल्याशिवाय ताटामध्ये भात येत नाही. ती प्रोसेसमध्ये गेल्याशिवाय पीठ मळून तव्यावरती चपाती तयार होत नाही. प्रोसेस झाल्याशिवाय मिळत नाही. म्हणून सांगितले की आम्हाला केवळ अब्रामाचे आशीर्वाद नाही तर आत्म्याविषयीचं जे अभिवचन आहे तेही आम्हाला मिळावं. मग आत्म्याचं अभिवचन काय आहे की या पतित मानव जातीला स्वर्गीय राज्याचं वारीस पण मिळावं.
Hallelujah, praise the Lord. आणि आज थोडक्यामध्ये आपण तिथंच जाणार आहोत. अब्रामाच्या जीवनामधले आध्यात्मिक आत्मिक आशीर्वाद आम्ही पाहिले आहेत. आम्ही आता पाहत आहोत अब्रामाच्या जीवनातले मानसिक आशीर्वाद. हालेलुया. आणि मला सांगू द्या, आज जर हे मानसिक आशीर्वाद ज्याच्या जीवनामध्ये असतील ना, त्याचा डॉक्टरचा खर्चच बंद होऊन जातो. आमचं मन छलबिछल आहे, आमच्या मनामध्ये विचार आहेत, आमच्या मनामध्ये पुढच्या पाच वर्षाच्या चिंता आहे, उद्या जगतो का नाही माहित नाही. बायबल स्पष्ट सांगतं, ज्या दिवसाचं दुःख त्या दिवसाला पुरे, उद्याची चिंता उद्याला. नीतिसूत्र लिहिणारा ज्ञानाचा बादशाह सुलेमान म्हणतो, उद्याची खात्री मानू नको. उद्या आम्ही हे करू, उद्या ते करू म्हणणारे जवळजवळ दोन हजार वीस मधल्या सेकंड वेव्ह मध्ये आलेल्या पेंडामिक मध्ये ऐंशी पेक्षा अधिक लोकांना मी हाताने गाडले हडपसर आणि दापोडीमध्ये, बोपोडीमध्ये. चांगले चांगले ज्ञानी लोक, धनवान लोक, मशहूर लोक, परंतु ते जगू शकले नाही. पण तुम्ही आणि मी कुठलाही उपचार न घेता जर जिवंत आहोत तर या देवाचा उद्देश आहे की आम्ही देवाचं गौरव करावं. हालेलुया. तुम्हाला आणि मला हे जीवन, अहो लोकांना रुबी हॉलमध्ये आयसीयू बेड बुक केल्यानंतर पण तो माणूस त्या बेडपर्यंत पोहोचू शकला नाही, आयसीयूतच गटकला. तर तुम्ही आणि मी जिवंत आहोत ते देवाची कृपा आहे. हे जीवन व्यर्थ घालवू नका. या जीवनामध्ये आनंदित राहा. तुम्ही देवाच्या सानिध्यात आनंदी नाही तर तुमच्या घरामध्ये काय आनंदी असणार आहे? घरी गेल्यानंतर असं वातावरण नको, आलं बाबा वैतागवाडी. तुमच्या भेटीमध्ये लोकांना तुमचा चेहरा, तुमची उपस्थिती, तुमच्या सहवासामध्ये लोकांना देवाचा आनंद केव्हा मिळेल? जेव्हा तुम्ही देवाच्या आनंदात असताल. नाही तर आपलंच बारा वाजले आणि दुसऱ्याचे काय सव्वा नऊ वाजणार. हालेलुया. बायबल सांगतं अब्रामाकडं आत्मिक आशीर्वाद काय होता? तर आत्मिक आशीर्वाद म्हणजे लोक म्हणतात मला अन्य भाषा मिळाली, ते आत्मिक आशीर्वाद नाहीये. भूत काढतोय, मी संदेश देतो, हे आत्मिक आशीर्वाद नाहीये. आत्मिक आशीर्वाद आणि वरदान हे वेगळे. आत्म्याचं फळ, आत्म्याचं दान हे वेगळे. पण आत्मिक आशीर्वादामध्ये एकच गोष्ट आहे ती ती म्हणजे प्रेझन्स ऑफ गॉड, देवाचं सानिध्य, देवाची उपस्थिती, देवाची समक्षता. ज्याच्याकडे हे देवाचं सानिध्य आहे ना, त्या व्यक्तीला काळजी करायची गरज नाहीये. कारण बायबल सांगतं देवाचं सानिध्य पर्वताला मेणाप्रमाणे वितळून टाकतं.
स्तोत्रकार दावीद म्हणतो, देवाच्या सानिध्यात आनंद नाही तर पूर्णानंद आहे. In the presence of God is there fullness of joy. अब्रामाकडं काही नव्हतं. अब्रामाकडं एकच महत्वाचा आशीर्वाद मोठा होता, तो म्हणजे आत्मिक आशीर्वादामध्ये देवाचं सानिध्य. इथं आम्ही आराधनेमध्ये सानिध्य येते, पण आम्ही आमच्या दुनियात खयालो में डुबे हुए. आम्हाला काय पाहिजे? शारीरिक चंगाई पाहिजे, बरकत पाहिजे, पण या सगळ्या आशीर्वादापेक्षा सर्वोच्च आशीर्वाद आहे देवाचं सानिध्य. मोशे म्हणतो की देवा तू येत नाही तर मी जाणार नाही. परमेश्वर म्हणतो माझं सानिध्य तुझबरोबर येईल आणि तुला विसावा देईल. माझ्याकडे जर सानिध्य नाहीये, ही मंडळी, हे चर्च, या ठिकाणी जर देवाची उपस्थिती नाहीये ना, तर इथं सेवा करणं व्यर्थ आहे. सेवेसाठी तुमच्या प्रत्येक गोष्टीसाठी गरजेची गोष्ट काय असेल तर देवाचं सानिध्य, त्याला म्हणतात आत्मिक आशीर्वाद. आणि आता आम्ही पाहतोय आध्यात्मिक आशीर्वादानंतर मानसिक आशीर्वाद. मानसिक आशीर्वादामध्ये आम्ही अब्रामाच्या जीवनातून पाहिलं की त्याचा पुतण्या जो त्याला मुलासारखा होता तो त्याला सोडून गेला, तो त्याला सोडून गेला, तरी सुद्धा अब्राम डिस्टर्ब झाला नाही. निश्चित त्या रात्री तो रडला असेल, पण सकाळ झाल्यावर बायबल सांगतं लोट त्याच्यापासून गेल्यानंतर बायबल सांगतं देव अब्रामाशी बोलू लागला आणि म्हणाला हे सर्व जागा, हे सर्व प्रदेश बघ. आणि तिथून पुढं बायबल सांगतं अब्राम हेब्रोनमध्ये गेला. मी याच्यावर डिटेलमध्ये जाणार नाही. ज्यांना कोणाला या वचनावरती मनन करायचे, युट्यूबवरती हे संदेश आम्ही टाकलेले आहेत. डिटेलमध्ये तुम्हाला युट्यूबवरती याचा स्टडी मिळेल. पार्ट वन पासून सगळे पार्ट टाकलेले आहेत, तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. कालांतरानंतर असं झालं, अब्राम थोडासा निराश झाला, म्हणा निराश झाला. आणि निराश झाल्यानंतर त्याच्या मनामध्ये एक प्रश्न होता आणि कुठंतरी तो मानसिक क्षेत्रामध्ये विचलित झाला होता. जरी त्याच्याकडे मानसिक आशीर्वाद होता, पण तरी सुद्धा तो थोडासा विचलित होता. आणि त्या परिस्थितीमध्ये तो स्थिर कसा झाला त्याकडे आपण लक्ष लावूया. पहिल्या पॉइंटकडे जाऊया. उत्पत्तीचं पुस्तक पंधरा अध्याय आणि वचन एक.
या गोष्टी घडल्यावर
या गोष्टी घडल्यावर मी ऑलरेडी सांगितले की लोटापासून वेगळं झाल्यानंतर पुन्हा त्याला सोडवून आणल्यानंतर त्या ठिकाणामध्ये मलकीसदेक म्हणजे येशूचं दर्शन झाल्यानंतर जगातलं पहिलं प्रभू भोजन आणि जगातला पहिला दशांश आम्हाला तिकडे पाहायला मिळतो. या गोष्टी घडल्यानंतर
अब्रामास दृष्टांतात परमेश्वराचे वचन प्राप्त झाले.
अब्रामाला दृष्टांतामध्ये काय प्राप्त झाले? आजकाल आपल्या अवतीभोवती अशी काही लोक फिरत आहे, त्यांना दृष्टांतामध्ये तुम्ही त्यांना दहा हजार देणारे असं पण दिसत आहे.
परमेश्वराचे वचन.
<laughs> सावधान. असे फसवणारे लोक, खोटे दृष्टांत सांगणारे लोक आपल्या अवतीभोवती आहेत. तर त्यांना विचारलं की तुम्हाला दृष्टांतामध्ये हे दिसलं, पण दृष्टांत तुम्हाला देवाचं वचन नाही दिसलं का?
जो विश्वासाचा आमचा बाप अब्राम, त्याच्याकडे दृष्टांतात देवाचं वचन आलं आणि त्या वचनामध्ये तीन प्रकारचं सांत्वन आलं. ऐका,
ते असे, अब्रामा भिवू नको,
ते असे, हम्म नंबर एक, भिवू नको. याचा अर्थ त्याच्या मनामध्ये भय होतं, याचा अर्थ त्याच्या मनामध्ये कुठेतरी भीती होती. तो त्याच्या आधी मोठं युद्ध जिंकून आलाय, त्याला कुठल्या शत्रूचं भय नव्हतं. तर कोणतं भय होतं त्यावर आपण पाहणार आहे. भिवू नको
मी तुझी ढाल आहे,
याचा अर्थ त्याला कुठेतरी अनसिक्युअर वाटते, असुरक्षित वाटते, कुठेतरी त्याला सुरक्षित कवच नसल्यासारखं वाटते. म्हणून देव दुसरी गोष्ट म्हणतोय, कुठली व्यक्ती नाही, अब्रामा मी तुझी ढाल आहे. पुढं
मी तुला मोठे प्रतिफळ मिळेल, मोठे प्रतिफळ मिळेल.
तो तुला मोठे, तीन गोष्टी आहेत. नंबर एक, बोला भिवू नको, मी तुझी ढाल आहे, मी तुला मोठं प्रतिफळ देईल. आता या तीन गोष्टी दृष्टांतात येण्यामागचं कारण, अब्रामाच्या मनामध्ये एक भीती होती. ती भीती होती की का मी निसंतान मरणार का? अब्रामाच्या मनामध्ये असुरक्षितता होती, ती म्हणजे माझा जो नोकर आहे तोच माझा वारीस होणार का, एलिएझर. अब्रामाच्या मनामध्ये या गोष्टीची विचार होती, देवाने मला उत्पत्तीच्या बारा अध्यायामध्ये सात प्रकारचे अभिवचन दिलं, पण अजून काहीच नाही, मला प्रतिफळ मिळेल का? म्हणजे म्हणतो तुला प्रतिफळ नाही, मोठं प्रतिफळ मिळेल. हालेलुया. आज इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती कोणी असो, स्त्री असो, पुरुष असो, मुलगा असो, मुलगी असो, तुमच्या मनामध्ये जर भय असेल तर देवाचं वचन आज तुम्हाला मानसिक आशीर्वादामध्ये सांगत आहे, भिवू नको. देवाचं वचन तुम्हाला आज कुठे असं वाटतं मी एकटा पडलोय, मी एकटी पडली, मला कोणी नाहीये, माझ्या जवळचं कोण नाही, मला कोणी बघत नाहीये, त्यांना परमेश्वर म्हणत आहे तुला कोणी जरी नसेल तर मी तुझी ढाल आहे. हालेलुया, आमेन. कधी कधी आम्ही आमच्याच गोष्टीला लय गोंजारतो, माझं कोण नाही, माझं हे नाही, माझं ते नाही. पण मला सांगू द्या, आपल्यामध्ये बसलेली एक व्यक्ती सिस्टर नजमा शेख, गेले कित्येक वर्ष ती एकटी आहे आणि तिच्या आजूबाजूला कोणी नाही, नातेवाईकात कोणी नाही, पण प्रभूमध्ये सर्वात आनंदी का आहे? कारण देवाच्या उपस्थितीबरोबर ख्रिस्त येशू तिची ढाल आहे. Hallelujah, praise the Lord. आम्हाला कधी कधी असं वाटतं की या जगामध्ये आम्ही एकटेच खूप दुखी आहेत. जरा चोहोबाजू नजर फिरवा, तुमच्यापेक्षा दुखी असणारे लोक पण ख्रिस्तामध्ये आनंद करत आहेत. Hallelujah, praise the Lord. तिसरी गोष्ट, माझं काय, मला काय इनाम मिळेल, माझ्या जीवनात काय होणार का नाही, मी एवढे वर्ष करतोय, माझ्या मागून तो पुढे चाललाय, माझ्या मागून ती पुढे चालली, ह्यांचं ते त्यांचं, हरकत नाही, त्यांना जगातून मिळते. मला आणि तुम्हाला तुमचा माझा येशू मोठे प्रतिफळ देणारा देव आहे. हालेलुया.
तुमच्या कामाची कुणी दखल घेतली नसल, तुमच्या कामाला कुणी विचारलं नसल, तुमच्या चांगल्या उपकारांना लोक विसरून गेले असल, परंतु एक आहे ज्याचं नाव येशू आहे, तो कधी तुमच्या गोष्टी विसरत नाही. तो तुम्हाला मोठे प्रतिफळ देणारा देव आहे. हालेलुया. मनुष्याकडून घेऊन मनुष्याचं गौरव होऊ देऊ नका, त्याच्याकडून घ्या आणि त्याचंच गौरव होऊ द्या. Hallelujah, praise the Lord. आता अब्राम का चिंतेत होता? दोन वचन.
अब्राम म्हणाला, हे प्रभू परमेश्वरा, तू मला काय देणार?
अब्राम म्हणाला, हे प्रभू परमेश्वरा, तू मला काय देणार? हम्म
मी तर निसंतान जाणार.
त्याला भीती होती, मी निसंतान जाणार. का माहितीये का? यात लिखित स्वरूपात नाहीये. अब्राम आणि त्याचा सर्व गोतावळा कुठं अशी कॉलनी बनवून राहत नव्हते, डेऱ्यामध्ये राहायचे. डेऱ्यात तुम्ही हे जे सगळे कबिलेवाले राहतात, हे जे इराणी लोक येतात किंवा घोडा गाडी घोडा घेऊन खेचर घेऊन गावोगाव फिरतात, त्यांचं पक्क घर असतं का? अब्रामासमोर पक्क घर नव्हतं. ते डेरे बांधायचे, तंबूचं घर असायचं आणि त्याच्या कानावरती सारखं यायचं, म्हातारा नव्वद वर्षाचा झालाय, अजून मूल व्हायना. म्हातारी ऐंशी वर्ष झाली, अजून मूल व्हायना. हे कानावरती सारखं आम्ही काय करतोय, देव सांगतोय तिथं कान नाही लावत, माणसं जे सांगतात तिथं कान लावतात आणि ते ऐकून आम्ही चिंता करतो. तो असा बोलला, ते अशी बोलली, त्यांचा विचार असा आहे. ह्याच गोष्टीमुळे थोडासा अब्राम डिस्टर्ब झाला होता आणि तो म्हणतो, तू मला काय देणार, मी तर निसंतान जाणार. पुढं
आणि दिमिश्की एलेझर माझ्या घराचा मालक होणार.
दिमिश्की एलिएझर माझा नोकर, माझा दास, ज्याला मी पगार देतोय तोच माझा मालक होणार. म्हणून त्याच्यामध्ये ही असुरक्षितता होती. म्हणून देव म्हणतोय मी तुझी ढाल आहे. हालेलुया. ज्याला वाटतंय की आज माझं काय माहिती नाही पुढं काय, पण मला सांगू द्या, या जगातला कुठला व्यक्ती नाही, कुठला स्वर्गदूत नाही, कुठला भविष्यवक्ता नाही, कुठला सेवक नाही, तर स्वतः येशू तुमची ढाल होतो. आमेन. पुढे
अब्राम आणखी म्हणाला, आणि पहा, तू मला काही संतान दिले नाही,
अब्राम आणखी म्हणाला, आणि पहा, तू मला अजून काही दिलं नाही. हम्म.
तर माझ्या घरात जन्मलेला दास माझा वारस होणार.
हम्म.
तेव्हा परमेश्वराचे वचन त्याला प्राप्त झाले की
तेव्हा पुन्हा परमेश्वराचं वचन दृष्टांतामध्ये प्राप्त झालं की
हा मनुष्य तुझा वारस होणार नाही,
तुमच्या मनात कुठली भीती असो, कुठली चिंता असो, कुठलाही व्यक्ती असो, तो व्यक्ती तुमच्यावर हावी होणार नाही, तो आजार तुमच्यावर काम करणार नाही, ती परिस्थिती तुमच्यावर येणार नाही, ते कर्ज तुमच्यावर राहणार नाही, कारण देव सर्व गोष्टीत तुम्हाला जयवंत करणारा देव आहे. हालेलुया. पुढे,
तर तुझ्या पोटचाच तुझा वारस होईल.
तर तुझ्या पोटचा तुझाच मुलगा तुझा वारस होणार. तुझं जे आहे तेच तुझं राहणार आहे.
कदाचित इकडून तिकडून कानावरती आमच्या ज्या काही गोष्टी पडल्यात, आमचं स्थान जाईल का, आमची नोकरी जाईल का, आम्हाला घरातून हाकलून देतील का, आमची परिस्थिती अशीच राहणार का? मला सांगू द्या, या गोष्टी हावी होणार नाही. अब्रामाच्या जीवनात पण कुठंतरी थोडासा विचार आला होता, पण परमेश्वर म्हणतो तो नाही, तुझा पोटचाच तुझा वारस होणार. तुमचं जे हक्काचं तेच तुम्हाला मिळणार आहे. पुढे,
मग त्याने त्याला बाहेर आणून म्हटले, आकाशाकडे दृष्टी लाव.
हा, कुठं लाव?
आकाश.
आकाशाकडे. आता मला सांगा, त्याच्या डोक्यात एवढे विचार आहे, सगळ्या गोष्टी आहेत, दर्शनामध्ये देवाचं वचन येते, भिवू नको, मी तुझी ढाल आहे, मी तुला मोठं प्रतिफळ देईल. परमेश्वराला तो दृष्टांतात प्रश्न करतोय, परमेश्वर म्हणतो तुझ्याच पोटचं मूल तुला होणार. हे सगळं झाल्यावरती परमेश्वर त्याला तंबूतून बाहेर काढतोय, बाहेर काढतोय म्हणतोय आकाशाकडे बघ. हम्म,
तुला हे तारे मोजता येतील तर मोज.
तुला जर हे तारे मोजता येतील तर मोज.
मग त्याने त्याला सांगितले, तुझी संतती अशीच होईल.
हा, तुझी संतती अशीच होईल म्हणजे ताऱ्यासारखी होईल का दिसायला? अशीच होईल म्हणजे दिसण्यामध्ये नाही, संख्येमध्ये होईल. तुम्ही जर आकाशाकडे बघता तुम्हाला एकच तारा दिसतो का हो?
नाही.
त्या ताऱ्याच्या आजूबाजूला असंख्य तारे दिसतात. परमेश्वराला सांगायचे आज तुम्हाला, तुम्ही जे एकाच गोष्टीकडे लक्ष लावताय ना, वरील गोष्टीकडे लक्ष लावा. तुम्ही एका गोष्टीवर नाही, हजारो परिस्थितीवर विजयी होता.
आमेन.
हालेलुया. या मानसिक आशीर्वादामध्ये हा आशीर्वाद प्रत्येकाला प्राप्त होतो. आणि तो आशीर्वाद कधी प्राप्त होतो? जेव्हा तुम्ही देवाच्या सानिध्यात या सर्व परिस्थितीमध्ये टेन्शनला बाजूला ठेवून, विचारांना बाजूला ठेवून तुम्ही देवाच्या समीप येता. पुढे,
अब्राहमाने परमेश्वरावर विश्वास ठेवला.
अब्रामाने परमेश्वरावर विश्वास ठेवला. आता कोणता विश्वास ठेवला हो? परमेश्वर गेला, बोलून गेला, सगळं झालं. अब्रामाने कशा स्वरूपाचा विश्वास ठेवला? अब्रामाने हा विश्वास ठेवला, माझा देव आज माझ्या पदरामध्ये एकही मूल नाही, माझ्या पत्नीला वांज म्हणतात, मला म्हातारा म्हणतात, पण माझा देव म्हणतोय माझंच पोटचं फळ माझा वारीस होणार आहे. आणि त्याची तुलना ताऱ्याबरोबर केलेली आहे. त्यांनी तिथं तो विश्वास ठेवला. निश्चित जर देव बोलला तर निश्चित होणार.
आमेन.
आणि देव बोलतो कुठं माहितीये का? देव बोलतो आमच्या बरोबर आजही या वचनातून. ज्यावेळेस तुमचं मन विचलित होईल ना, काय करू नका, आपलं रूम बंद करा, एक दोन गाणे आनंदाचे गावा, नाचून गाऊन आराधना करा, आराधना करून बायबल उघडा आणि वचन वाचायला सुरुवात करा. देवाचं एखादं वचन तुमच्याबरोबर असं बोलल की तुमच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला एक ताकद देऊन पुन्हा उभं करेल.
आमेन.
Hallelujah, praise the Lord.
hallelujah.
पुढे
आणि अब्रामाचा हा विश्वास
अब्रामाचा हा विश्वास,
परमेश्वराने त्याचे नीतिमत्व गणला.
अब्रामाचा हा विश्वास परमेश्वराने त्याचं नीतिमत्व गणलं.
नीतिमत्व.
बायबल सांगतं दोन प्रकारे देवाने त्याचं नीतिमत्व गणलं. नीतिमत्व का गरजेचं आहे माहितीये का? नीतिमत्व तुम्हाला नीतिमान बनवतं. हॅलो, जसं नर्सिंगचं कोर्स केल्यावरती नर्स बनते, डीएडचं कोर्स केलं की टीचर बनतो, है ना? तसं नीतिमान होण्यासाठी नीतिमत्वाची गरज आहे. आणि नीतिमत्व कधी मिळेल? पदरात जरी काही नसल, समोर जरी काही नसल, तरी माझा देव म्हणतोय की मी तुझी ढाल आहे, भिवू नको, मी तुला मोठं प्रतिफळ देईल. यावर विश्वास ठेवून मी जर पाऊल टाकतो तर ते नीतिमत्व मला नीतिमान बनवतं. आणि बायबल सांगतं नीतिमानाची प्रार्थना कार्य करण्यास फार प्रबळ असते. Hallelujah, praise the Lord. ते नीतिमत्व कुठल्या दुकानात मिळत नाही. त्या नीतिमत्वासाठी तुम्हाला आणि मला किंमत मोजावी लागते. ती किंमत काय आहे? परिस्थिती बदलू अगर ना बदलू, मी सातत्य ठेवल, मी सात्विकतेने चालल. सातत्य, कन्सिस्टन्सी, सात्विकता, अपराईट लाईफ. ते सात्विक जीवन तुम्हाला स्थिर करतं, स्टेबिलिटी, आणि त्यानंतर तुम्हाला सिद्ध बनवतं, परफेक्ट. अब्रामाला ते नीतिमत्व मिळण्यासाठी त्याच्याकडे काही नव्हतं. तर थोडक्यामध्ये एक पॉईंट पाहून मग आपण प्रार्थना जाऊया. रोमकरांस पत्र याचा चौथा अध्याय. अब्रामाला ते नीतिमत्व कसं मिळालं माहितीये का? कारण अब्रामाकडं देवाकडं पाहण्याचा एक दृष्टिकोन खूप वेगळा होता. त्या दृष्टिकोनाकडे पाहून आज आपण आपला दृष्टिकोन बदलून घेऊया. रोमकरांस पत्र चौथा अध्याय आणि वचन सतरा, रोम चार सतरा.
मी तुला पुष्कळ राष्ट्रांचा बाप केले आहे असे अब्राहमाविषयी शास्त्रात जे लिहिले आहे त्याप्रमाणे तो आपल्या सर्वांचा बाप आहे.
हम्म हा, अब्राम विश्वासाचा बाप आहे, तो आपला बाप पण गणला जातो. हम्म
ज्या देवावर त्याने विश्वास ठेवला,
नीट ऐका, ज्या देवावर त्यांनी विश्वास ठेवला केव्हा? ज्या वेळेला त्याच्या समोर एक प्रश्न होता का मी निसंतान मरणार का, त्याच्या समोर एक भीती होती, माझा नोकरच माझा वारीस बनणार का. त्याच्या समोर एक प्रश्न होता, देवाने मला प्रतिफळ सांगितलं पण ते अजून मिळालं नाही. पण त्या परिस्थितीमध्ये देव येऊन त्याला तारे दाखवतो आणि आकाशातल्या संततीप्रमाणे तुझी संतती मी बोलतो. या गोष्टीवर त्यांनी विश्वास ठेवला. त्याविषयी ते सांगितलंय की त्याने विश्वास ठेवला,
जो देव मेलेल्यांना जिवंत करतो
जो देव मेलेल्यांना जिवंत करतो,
व जे अस्तित्वात नाही
बोला, जे अस्तित्वात नाही ते असल्यासारखी आज्ञा करतो.
ते असल्यासारखी आज्ञा.
हालेलुया.
आज तुमच्यासाठी अस्तित्वात मध्ये कदाचित आज आरोग्य नाहीये, तुमच्यासाठी अस्तित्वात मध्ये प्रमोशन नाहीये, तुमच्यासाठी बरकत नाहीये, शांती नाहीये, आनंद नाहीये, पण अब्रामाप्रमाणे विश्वास ठेवा, ते नीतिमत्व मिळवून देतं. आणि अब्रामाप्रमाणे दृष्टिकोन ठेवा, असं म्हणतो की जे अस्तित्वात नाही ते असल्यासारखं सांगतो. कारण आमचा देव शब्द बोलतो आणि सगळ्या गोष्टी घडतात, आणि ते शब्द म्हणजे त्याचं वचन. आमेन, हालेलुया. अब्रामाचा मानसिक आशीर्वाद मी थांबवत नाहीये, आणखी काही गोष्टी पाहणार आहोत आपण त्यातून. पण आज इथं बसणाऱ्यांपैकी जर कोणी चिंता करत असेल, हे वचन पूर्ण करा, वाचा. अस्तित्वात नाही,
जे अस्तित्वात नाही त्याला ते असल्यासारखी आज्ञा करतो,
हा, त्याला तो असल्यासारखी आज्ञा करतो.
त्याच्या दृष्टीने तो असा आहे.
आता अब्रामाच्या दृष्टीने तो असा आहे, तर तुमच्या दृष्टीने कसा आहे? जर तुम्हाला अब्रामाचे आशीर्वाद ख्रिस्त येशूमध्ये पाहिजे तर तुम्हाला अब्रामाचा दृष्टिकोन पण ठेवला पाहिजे. तो दृष्टिकोन आज तुम्ही ठेवू शकता. जर अब्रामासमोर अस्तित्वात म्हणजे त्याची बायको म्हातारी झाली होती, त्या तो स्वतः म्हातारा झाला होता, आजूबाजूचे लोक कानावरती निंदा करत होते, अस्तित्वात काही नव्हतं. पण ज्यावेळेस देव येऊन बोलला, बायबल सांगतं त्याने आपला दृष्टिकोन बदलला, म्हणून त्याला ते नीतिमत्व मिळालं आणि ते नीतिमत्व त्याला नीतिमान बनून गेलं. म्हणून त्या नीतिमानाच्या प्रार्थनेद्वारे त्याचा पुतण्या लोट त्या न्यायापासून वाचला. Hallelujah, praise the Lord. आज तुमचा दृष्टिकोन बदला. तुमच्या अस्तित्वात तुमच्या जवळचं कोणी नाही, हरकत नाही, पण माझा जवळचा, माझा प्रिय देव, माझा प्रिय बाप, माझा प्रिय मित्र तो माझ्यामध्ये आहे. हालेलुया. आज आम्ही आजूबाजूच्या परिस्थितीला आपल्या या चिंता काळजीकडे पाहूच नका. एकच लक्षात ठेवा, मला अब्रामाप्रमाणे दृष्टिकोन ठेवायचा आहे. Change your aspect, right? तुमचा दृष्टिकोन बदला. आमचा दृष्टिकोन काय झाला माहितीये का? समोर दिसतंय तेवढंच, पण आता त्याच्या पुढे जा, समोर दिसत जरी नसलं पण माझा देव आज्ञा करल आणि नोकरी आणून देईल, माझा देव आज्ञा करल बिझनेस आणून देईल, माझा देव आज्ञा करल लाईफ पार्टनर आणून देईल, माझा देव आज्ञा करल मला संतान पण देईल. हा दृष्टिकोन ठेवा. हा दृष्टिकोन जर ठेवताल तर मला सांगू द्या, जे डोळ्यांनी पाहिलं नाही, कानाने ऐकलं नाही, मनुष्याच्या विचारात आलं नाही, अशा अलौकिक आणि अद्भुत गोष्टी तुमच्या जीवनात घडायला लागतील. अब्रामाच्या आशीर्वादासाठी अब्रामाचा दृष्टिकोन रोम चार सतरा प्रमाणे आजपासून ठेवायला सुरुवात करा. मी वचनाच्या बेसवर सांगतो की तुमच्या जीवनामध्ये अद्भुत गोष्टी घडायला लागतील. Hallelujah, praise the Lord. आणि देवावरती प्रीती करायला लागा, देवाच्या सानिध्यामध्ये येऊन देवामध्ये मग्न व्हायला शिका. अब्रामाला दृष्टांत का झाला बरोबर माहितीये का?
कारण मला असं वाटतं की अब्राम त्या परिस्थितीमध्ये गुडघ्यावर जाऊन कदाचित तो परमेश्वराची आराधना करत असेल आणि त्या आराधनेमध्ये त्याला दृष्टांत झाला. कदाचित तुम्ही देवाच्या मंदिरात आराधना करताना त्या आराधनेत तुम्हाला दृष्टांत होऊ शकतो. आमेन. आत्मिक आशीर्वादामध्ये देवाच्या सानिध्यात दृष्टांत पण होतात आणि देवाचा स्पर्शही होतो. पण आज खरं बऱ्याच लोकांकडे इतकं ज्ञान झाले ना, त्यांना असं वाटतं आपल्याकडे ज्ञान हे बास झालं. पण या ज्ञानापेक्षा ज्ञान धोका देऊ शकतं, पण आत्मा मूर्खपणातून ज्ञानी बनवू शकतो. आमेन. Hallelujah. Praise the Lord.